सण दिवाळीचा, आनंददायी क्षणांचा, नात्यातील आपुलकीचा उत्सव हा दिव्यांचा. दीपावलीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक अखिल भारतीय स्वाभिमानी संघर्ष सेना, पिराजी थोरवडे सामाजिक संस्था, कराड, तालुका कराड, जिल्हा सातारा.
आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल एम चोवीस तास.
ईश्वरपूर नगराध्यक्षपदासाठी राष्ट्रवादीकडून आनंदराव मलगुंडेंची उमेदवारी जाहीर. जयंत पाटलांचे एकजुटीने लढण्याचे आवाहन. आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांचे बिगुल वाजले असून वाळवा तालुक्यातील महत्त्वपूर्ण अशा ईश्वरपूर नगरपालिकेच्या नगराध्यक्षपदासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने आनंदराव मलगुंडे यांची उमेदवारी अधिकृतपणे जाहीर केली आहे. माजी मंत्री जयंत पाटील यांच्या उपस्थितीत झालेल्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला. ईश्वरपूर येथील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यालयात झालेल्या बैठकीत आनंदराव मलगुंडे यांच्या नावावर एकमताने शिक्कामोर्तब करत मलगुंडे यांना पाटील यांच्या हस्ते पक्षाचे अधिकृत उमेदवार जाहीर झाल्याचे पत्र देण्यात आले. यावेळी कार्यकर्ते व स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. माजी मंत्री जयंत पाटील यांनी याप्रसंगी बोलताना निवडणुकीच्या तयारीला लागण्याचे आवाहन केले. सर्वात महत्त्वाचे म्हणजे ही निवडणूक एकमताने आणि एकसंधपणे लढायची आहे. कोणत्याही कार्यकर्त्यांनी किंवा कोणीही पक्षामध्ये बंडखोरी करणार नाही याची दक्षता घ्यावी, असे स्पष्ट निर्देश त्यांनी दिले. मलगुंडे यांचे नेतृत्व सर्वसामान्यांमध्ये मिसळणारे असून त्यांना एकमताने निवडून देण्याचे आवाहन पाटील यांनी केले. ईश्वरपूरचा विकास साधायचा असेल आणि भाजपला सत्तेपासून दूर ठेवायचं असेल तर राष्ट्रवादी पक्ष पुन्हा सत्तेवर येणे गरजेचे आहे. यासाठी सर्व कार्यकर्त्यांनी प्राणपणाने ही निवडणूक जिंकायची आहे, असे सांगत त्यांनी कार्यकर्त्यांमध्ये नवचैतन्य निर्माण करण्याचा प्रयत्न केला. निवडणुकीच्या तयारीसाठी जयंत पाटील यांनी तत्काळ रणनीती आखून दिली आहे. आज रात्रीपासूनच प्रत्येक वॉर्डात बैठका घेऊन चर्चा करण्याचे निर्देश त्यांनी दिले. तसेच नगराध्यक्ष पदाप्रमाणेच नगरसेवक पदाचा उमेदवार देखील वॉर्डातूनच सर्वांच्या सहमतीने निवडला जावा, असे महत्त्वपूर्ण सूचन त्यांनी केले. यामुळे स्थानिक पातळीवरील कार्यकर्त्यांना विश्वासात घेऊन निवडणुकीची बांधणी करण्यावर राष्ट्रवादी काँग्रेसने भर दिल्याचे स्पष्ट झाले. माजी मंत्री जयंत पाटील यांनी उमेदवारी जाहीर करतानाच एकजुटीने लढण्याचा आणि बंडखोरी न करण्याचा स्पष्ट संदेश दिल्यामुळे या निवडणुकीकडे राष्ट्रवादी काँग्रेसने गांभीर्याने लक्ष केंद्रित केल्याचे दिसून येते. ईश्वरपूरमध्ये पक्षांतर्गत मतभेद टाळून भाजपला सत्तेपासून रोखणे हेच राष्ट्रवादी काँग्रेसचे मुख्य लक्ष असल्याचे यातून स्पष्ट होत आहे. आनंदराव मलगुंडे यांना सर्वसामान्यांचे नेतृत्व म्हणून पुढे करून पक्ष जनमानसात आपली पकड मजबूत करू इच्छितो. नगराध्यक्ष आणि नगरसेवक पदाच्या उमेदवारांची निवड प्रक्रियेत वॉर्ड पातळीवरील सहमतीवर भर देऊन पक्ष तळागाळात एकी साधण्याचा प्रयत्न करत आहे.